मित्रांनो, गडकिल्ल्यांची भटकंती करत असताना प्रत्येक भटकंतीचा अनुभव हा वेगवेगळा असतो. किरण, कसं काय हालत डाऊन झालं तुझे?
सवय नाही ना, सवय नाहीये
घामाघूम झाला पण किरण.
आणि ते हवा पण नाहीये.
असंच भटकंती करत करत आपण आलो आहोत किल्ले आशेरीला.
परत बोलशील तू आम्हाला सोडून गेला म्हणून.
बोलत असतो मी. पालघर विभागातील आशेरीगड हा आकाराने प्रचंड असल्या कारणाने बुलंद असा वाटतो. तर चला मित्रांनो, पाहूयात अशेरीगड. हॅलो एव्हरीवन, कसं आहेत सर्व? मस्त मजेत ना? तर मी अमित भावे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो तुमच्या लाडक्या यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Bhatkanti Bhave. तर मित्रांनो, I hope की तुम्ही सर्व मस्त मजेत आहात आणि लाईफ एन्जॉय करताय, प्रवास करत राहात. तर मित्रांनो, आज आपला प्रवास निघाला आहे पालघरच्या दिशेने. मित्रांनो, आज आपण पालघरमध्ये आलो आहेत खडकोना गावात. तर आज आपण आशेरीगड करायला आलो आहे तिथे आणि जस्ट आता आपण एंटर केलं आहे, इथून जस्ट स्टार्टअप केलं आहे आणि इथे मस्त एक छोटासा असा पॉट लागलाय, तिथे कपडे धुत आहेत सगळं. तर आपण जाऊयात आता, बघूयात कसं किती ट्रेकला किती टाईम लागतोय. आता टाईम सांगतो मी, टाईम झालेत दहा वीस. पुढे किती टाईम लागतोय काय सर्व सांगतो मित्रांनो. आता जस्ट ट्रेकला सुरुवात केले, पुढे पुढे जाऊयात, सर जात राहूयात. आणि आज आपला खूप मोठा ग्रुप आला आहे, सतरा जण आहेत आपण ह्याच्यामध्ये, म्हणून प्रत्येकाचा इंट्रो देत नाही बसणार सध्याला. जाता जाता प्रत्येकाचा एक एक इंट्रो देत जाईन मध्ये मध्ये. जसं आता माझ्या आजूबाजूला इथे अमोल आहे आणि इकडे रोशन आहे. रोशन गावावरनं आले स्पेशली या ट्रेकसाठी. आशेरीगडला येण्यासाठी पालघर स्टेशनला आम्ही उतरलो. पालघर स्टेशनपासून आम्ही ऑटो हायर केले. ऑटोवाल्याने ॲक्च्युली आम्हाला टू हंड्रेड पर पर्सन सांगितलेले, पण नंतर आम्ही थोडंसं डील करून करून त्यांना सिक्स हंड्रेड एका ऑटोचे, ज्याच्यात आम्ही चार मेंबर बसलेलो असे. आणि त्यांनी आता इथे ते लोक थांबणार आहेत डायरेक्टली, because आम्हाला रिटर्न घेऊन जाण्यासाठी. तर असे त्यांनी तेराशे रुपये एका गाडीचे म्हणजे जाण्या येण्याचे घेतले. तर ठीक आहे, डील एवढं काही वाईट नाही आहे. तर चार ऑटोने करून आलोत आम्ही लोक इथे. आणि आता जसं माझ्या मागे बघताय तुम्ही, माझ्या मागे माझे दोन फ्रेंड आहेत, एक किरण आणि इकडे अरुण आहे. हा ट्रेक मित्रांनो तीन टप्प्यात आहे. एक असा पठाराचा, त्यानंतर थोडंसं खडताल आणि एक सीडीचा पॅच लागणार आहे. तर बघूयात आजचा ट्रेक, आपला आजचा प्रवास कसा आहे. व्हिडिओ पूर्ण पाहत राहा मित्रांनो. आणि जर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि इकडे कानांना एवढा चांगला आवाज येतो ना एकदम पक्ष्यांचा, मस्त एकदम मित्रांनो, खूप छान वाटतंय. ह्याच्यासाठीच मेन मी ट्रेक करतो, खूप मन असं एकदम प्रसन्न होऊन जातं. आणि ॲज युजल नेहमी ट्रेकला असणारा मित्र प्रणय प्रत्येक ट्रेकला सोबत सोबत येतो आपल्या.
भाऊ विसरला आता मला, मागे मागे राहतो.
तर थोडंसं लेट आला, त्यासाठी थोडंसं वेट करावं लागलं आपल्याला.
पाहिजे तुला
मस्त हे मित्रांनो, असं कचरा कुंडीसाठी बनवलं त्या लोकांनी.
त्याला ही पाहिजे ती त्याला असली आवडत.
कचरा कचरा टाकण्यासाठी ही कुंडी बनवलेली आहे. आणि असं जायचं इथून आता सरळ. हा मुले मित्रांनो, पुढे आणि येतं तिकडे मस्त मध्ये. मस्त एक छोटासा संत्रा खायचा ब्रेक घेतलेला.
हा पण दमला.
आणि आपला मित्र अरुण थोडासा थकलाय म्हणून बसलाय बेंच मागे. मस्त एकदम बेंच बनवले तिथे. ट्रेक करता करता मध्ये जर थकलात तर ह्या बेंचचा उपयोग करा मित्रांनो, मस्त एकदम आहेत.
संत्री खायची का?
आणि किरण किरण थकलाय थोडासा म्हणून मला मागे लागलाय बॅग घ्यायला, पण मी घेणार नाही. तर जाऊयात आता पुढे फटफट फटफट. निकिता, सॅम, प्राची
मला पहिल्यांदा बघतोय.
सांगतोय मी, माझ्याबरोबर सर्वजण आलेत. अरे किती ब्रेक घेत आहे?
अरे तुमचीच वाट बघतोय किती वेळ. परत बोलशील तू आम्हाला सोडून गेला म्हणून, म्हणूनच आम्ही थांबलो.
बोलत असतो मी, मला सोडून गेला तुम्ही लगेच बोलणार. मस्त एकदम दगडांच्या पॅचमधून आलो, दमछाक काढला थोडासा एकदम. आता घाम आलाय.
देवा, आता ऊन आहे.
हा, आता ऊन लागतंय मित्रांनो, पण अजून एकदम हवा खूप छान आहे एकदम इथं, because आजूबाजूला झाडं खूप आहेत. आता वरती माहीत नाही वरती झाडं आहेत की नाही, बघूयात.
मी नाही लावलंय काय, ते ऑटोमॅटिकली झालंय.
थोडंसं दमछाक एकदम घाम काढला आता, ज्या जे दगडांचे पॅच लागलेले थोडेसे.
अजून काय काय निघेल.
आता पुढे जाऊयात. तिथे एक बोर्ड लिहिलंय मस्त एकदम, गडावर दारू पिऊ नये, because भरपूर सारे येतात, काही काही आपण बघत, जसं गडावरती पार्ट्या वगैरे पण करतात बरेच जण, गाणे ऐकत येतात वगैरे.
काय पण
असं काही करू नका मित्रांनो, गड स्वच्छ ठेवा. तर जाऊयात आता. आता इथून जायचं आपल्याला पुढे, आपल्या मागे तिथं बोर्ड लावला, तिथून सरळ जायचं वरती. आपले अर्धे फ्रेंड्स वरती गेलेत, आता आपण जाऊयात. अर्धे फ्रेंड्स आपले इथं बसलेत आपल्याबरोबर, थोडंसं रेस्ट करतायत, रेस्ट. मस्त एक छोटासा ब्रेक घेतला, पाणी वगैरे पियालो थोडंसं, because त्या जे दगडांचा पॅच होता त्यातनं थोडंसं आपला घाम निघाला. आता कंटिन्यू केलं आहे आपण. आणि आता उन्हाचे चटके मित्रांनो, ऊन थोडंसं आता जाणवायला लागलंय. मगाशी मस्त मध्ये एकदम झाडं होते सर्व, पूर्ण जंगल ट्रेक होता, तर काही जाणवलं नाही, मस्त थंडगार हवा पण होती. बट आता थोडंसं ऊन जाणवतंय, जात राहत. आणि इथं थोडंसं असं स्लिपरी आहे असं थोडंसं. तर जाऊयात इथून. भारी वाटतंय व्ह्यू आजूबाजूचा. आणि लांब असं बघितलं तर एकदम फॉगी व्ह्यू आहे थोडासा अजून पण. मस्त आहे एकदम. कसं वाटतं किरण तुला इकडे?
खूप छान एक्सपिरियन्स होता. अजून तर ट्रेक बाकी आहे आमचा थोडाफार.
आता जाऊयात, अजून एक सिडांचा पॅच आहे बघायचं तिकडे. सिडांचा पॅच करून पुढे जाऊया. थोडंसं छोटं छोटं असे पॅचेस आहेत दगडात ना, तिथून आपल्याला जायचं आहे वरती. सात राहूयात आता, थोडंसंच राहिलं आहे आणि आपलं डेस्टिनेशन आलं आता समोरच. तिथं आता लोखंडी सीडी दिसते आपल्याला इथून. त्या लोखंडी सीडीमधून जायचं पुढे. तर जाऊयात मस्तमध्ये आता. आता थर्ड पॅच आहे लोखंडी सीडीचा, तो क्रॉस करून आपण एकदम टॉपला जाऊ आता किल्ल्याच्या. आतमध्ये गुफा आहे मित्रांनो ही मस्तमध्ये छोटीशी गुफा, मस्त ते एक छोटीशी गुफा लागलेली. आणि आता इथून शिड्या पॅच चालू झाला असा शिड्यांचा पॅच. आता हा करत करत आपल्याला पुढे जायचं आहे मस्त. आणि बाजूला डायरेक्ट दरी आहे एका साईडला. हे शिड्यांचा पॅच करून झाल्यावरती छोट्या छोट्या शिड्यांचा पॅच हा मस्त. बाजूला अशी लोखंडी हे पण लावले, because दुसऱ्या साईडला एकदम हेच आहे, दरीच आहे डायरेक्ट. ऑलमोस्ट पोहोचले आता.
Bhatkanti Bhave, क्या हो गया, इतना थक क्यों रहा है
ओ बाय, क्या बोलते हैं, आइज ऑफिस भाई, सबको लेके आना पड़ रहा था, सब लोग पीछे थे ना, सब लोग देखना आपने, निकिता, अनिकेत, किरण, अरुण, सॅम, प्रणय, सबको लेके आना पड़ा.
भाई? कौन है?
मस्त एकदम हे सिड्या करत आलो मित्रांनो वरती. लोखंडी सिड्या होता. आणि इथं आपला प्रणय मित्र, आणि आपल्याला इथून वरती जायचं असं सरळ, बट हा प्राची.
ही नवीन मेंबर आहे आपल्या ग्रुपमध्ये.
आणि तिथे एक पाण्याची टाकी आहे, पाण्याची टाकी बघून येऊयात पहिला
भारती.
हे चला चला हे चला, व्हिडिओ काढतो मी.
एकदम.
थांब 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 थांब, हात बी जास्त काय पकडू नको.
ओ पाणी मित्रांनो एकदम खराब झालं याच्यातलं पाणी, पिण्यायोग्य जराही वाटत नाहीये, एकदम लेअर आलेत त्याला, ग्रीन लेअर्स. आणि इथे लागले आता प्रवेशद्वार मित्रांनो, इथे बोर्ड लागलाय मुख्य प्रवेशद्वार करून. आणि ही तटबंदी आहे प्रवेशद्वाराच्या, अशी पडक्या अवस्थेत आहे सध्याला. आणि आता पुढे जाऊया तिथून आपण. मस्त आता जस्ट आपण मुख्यद्वारात प्रवेश घेतलाय आणि पुढे थोडंसं चढल्यावरती इथं असं एक बघा मित्रांनो, इथं असं नाल्यासारखं बनवलं एकदम असं खाली. मला वाटतं पावसात इथून असं जे पाणी येत असेल ना वाहून, ते इकडून ह्या साईडला जायला पाहिजे, दरवाजात न जाता. त्यासाठी हे डोंगर कोरून हे बनवलेलं आहे. आणि इथून आता सेम सीड्या चालू झाल्यात वरती. जाऊयात आणि आता पूर्ण वरती गड फिरून घेऊयात, फटाफट एक्सप्लोर करूयात. तर मित्रांनो मस्त एक राईड घेतला पुढे येऊन आणि एक सरळ जात होता, सरळ मंदिराकडे चाललेला आणि राईड घेतला आपण सिंहासनाकडे जाण्यासाठी. आणि मस्त एकदम असे भगवे लावलेत, तुम्ही माझ्या आजूबाजूला बघू शकता, इकडे असे भगवे लावलेत दोन्ही साईडने. आणि आता आपण सिंहासनाजवळ चाललोय. मस्त एकदम तटबंदी आहे सिंहासनाच्या इकडे, त्या तटबंदीमधून आतमध्ये जायचं आता पुढे. सिंहासन आहे मित्रांनो इथे एकदम मस्त मध्ये.
ए, ती शिवगर्जना करते.
तर हे असे वाड्यांचे काही अवशेष आहेत इथे, सिंहासनाच्या मागच्या साईडलाच आहेत. आता शूज काढलेत मी because सिंहासन होतं तिथे, म्हणून आम्ही लोकांनी सर्वांनी शूज काढून बाहेर ठेवलेत सिंहासनाच्या त्या साईडला, बाहेरच्या साईडला. आणि इथे समोरच असे वाड्याचे अवशेष आहेत हे सर्व मस्त मध्ये एकदम छान असतं हे हिस्टॉरिकल प्लेस एकदम बघून असं मस्त. तिकडून सिंहासनापासून आपण आता इथे चाललोय मंदिराकडे या साईडला.
झाड बघ कसलं भारी झाड बघ, एकदम प्राचीन आहे.
हो, झाड जबरदस्त आहे एकदम मित्रांनो, हे झाड बघा.
झाड घ्या पुरा.
तर मित्रांनो मस्त तिकडून आलो आपण आणि इथे समोर असं या गुफेमध्ये मंदिर लागले छोटंसं, असं शूज काढले. आणि इथं तोफा आहेत, छोट्या छोट्या तोफा आहेत अशा इथे. हे मंदिर आहे, असं देवीचं मंदिर आहे. तर थोडंसं दर्शन घेऊयात मस्त मध्ये आणि पुढे निघूयात आपल्या. मस्त एकदम त्या मंदिरापासून पुढे आलो आणि इथे एक झेंडा आहे आणि समोरचा व्ह्यू मित्रांनो दिसतोय ना एकदम हायवे इथून दिसतोय एकदम मस्त मध्ये एकदम कडक. आणि गाड्यांचा आवाज, because ह्या टॉपला आल्यावर एवढी शांतता आहे ना इकडे अक्षरशः खरोखर. आणि मा मागे बघा तिकडे हायवे आहे आणि धुके एवढे आहेत ना, फॉगी फॉगी व्ह्यू झालाय एकदम मस्त. आणि इथे एक छोटासा असा भगवा लावलाय मित्रांनो तिकडे वरती, मस्त एकदम. तर बघूया तिथून एक व्ह्यू मस्त एकदम, थोडासा व्ह्यूचा एन्जॉय करूयात, थोडंसं एक दोन फोटोशूट करूयात आणि पुन्हा निघूयात आपल्या प्रवासाच्या दिशेने. तिकडे दोन पाण्याच्या टाक्या आहेत, त्या पाण्याच्या टाक्या वगैरे बघूयात. मस्त मध्ये पाण्याच्या टाक्या बघून मग नंतर खाली उतरायला सुरुवात करूयात. मस्त आता तिकडून आलोत आपण मंदिरापासून आणि इथं खाली पाण्याची टाकी बघायला चाललोत आपण. तिकडे पाण्याच्या टाक्या आहेत, त्या बघून येऊयात. आणि काही मित्र आपले त्या साईडने उतरतात खाली, तर आपण ह्या साईडने चाललेत खाली. थोडं मस्त अवघड आहे थोडंसं, इथून असं झाडे झुडपी आहेत, एकदम सुकलंय. तर जाऊयात एकदम खालपर्यंत. मस्त थोडं स्लिपरी आहे इथे असं,
ये हाथ से बनाया है, लेना ये व्हिडिओ.
आणि इथं असं उतरायचं खाली खाली आता आपल्याला. मस्त मित्रांनो खाली आलोत आणि इथे आता दोन पाण्या टाकले, पाण्याचे टाके लागलेत. हे पाण्याचं पाणी पिऊ नाही शकत, पण त्या साईडला अजून एक पाण्याची टाकी आहे. ह्या दोन टाक्याच्या त्या साईडला एक पाण्याची टाकी आहे, ते पिण्याचं पाणी आहे वाटतं, ते पण जाऊन बघूयात. हे पाणी एकदम असं एकदम ग्रीन ग्रीन पाणी वाटतं, एकदम ग्रीनरी असं. आणि खाली जसं आता आपण सांकशी किल्ल्याला बघितलेलं मित्रांनो, खाली स्तंभ होते त्यांना, तसे ह्याच्यात पण मला स्तंभ दिसतात असे. त्या दोन टाकीतलं पाणी पिण्यायोग्य नाही आहे, बट ह्या टाकीतलं पाणी पिण्यायोग्य आहे. मस्त एकदम क्लीन वॉटर आहे आतमध्ये. ते आतमध्ये शिड्या पण आहेत अशा, त्या दिसतात एकदम. आणि इथे बोर्ड लावलंय पिण्याचे पाणी, असं बोर्ड लावलंय. ते आता जरा पेंटिंग त्याच्यात जात आलंय, बट ठीक आहे, काय हरकत नाही. मस्त क्लीन वॉटर आहे मित्रांनो हे. जर तुम्ही ह्या गडावरती इथे स्टे करण्याचा प्लॅन करत असाल तर तुम्ही इथे येऊ शकता पाणी घ्यायला पिण्यासाठी. आणि हे पाण्याचं टाकं त्या कॉर्नरवरनं पण असं जेव्हा आपण येतो तिकडून तेव्हाही दिसतं ते हे पाण्याचं टाकं इथून. सो आता फटाफट आपण निघायला सुरुवात करूयात. आता ऑलमोस्ट वाजलेत सव्वा दोन, तर फटफट आता खाली उतरायला सुरुवात करत पुढे पुढे. अडीच वाजेपर्यंत आपल्याला खाली उतरलं पाहिजे, अडीच ते पावणे तीन वाजेपर्यंत, because आपल्याला सहा वीसची ट्रेन पकडायचा प्लॅन आहे आपला. तर फटफट आता जाऊयात खाली. तर मित्रांनो आता वाजलेत अडीच आणि आपण आता खाली उतरायला सुरुवात केली. आता बघूयात आपण फटाफट खाली जाऊयात. मस्त एक्सप्लोर एक्सप्लोर करायला भेटलं मित्रांनो, एकदम आरामात सर्व गोष्टी नीट बघायला भेटल्या एकदम गडावरच्या. आणि खूप मोठा आहे परिसर आणि हा पण बघण्यासारखा आहे एकदम मस्त एकदम. तर जाऊयात आता, बघूयात आपल्याला खाली जायला किती उशीर होतोय. आणि वातावरण असं झालंय ना, ऊन गायब झालं एकदम, सूर्यदेव दिसत नाही येत आता आपल्याला. एकदम थंड थंड वातावरण होत चाललंय. अडीचच वाजल्यात, ह्या साईडला ऊनच नाहीये थोडं पण. तर जाऊयात आता खाली, बघूयात. ऊन नाहीये म्हणून चांगलं वाटतंय.
आणि उतरताना जर का असं वाटलं ना थोडं रिस्क वाटते तर असं क्रॉस पाय टाका मित्रांनो, क्रॉस पाय, असे क्रॉस पाय टाकत उतरा की जेणेकरून पायांना पण थोडं आपल्या सेफ्टी होईल आणि आपलं वेट बॅलन्स होईल प्रॉपरली.
काय?
किरण किरण कसं काय हालत डाऊन झालं तुझे, घामाघूम झाला पण किरण.
सवय नाही ना, सवय नाहीये आणि ते हवा पण नाहीये.
अरे सर्वांचे हवा पतले झाले, काय आलं?
मजा येते, अजून एकदा चढू शकतो भाई.
अच्छा चला चला चला. मित्रांनो ऑलमोस्ट तीन चाळीस झालेत. आपण अडीचला खाली उतरायला सुरुवात केलेलं, एक तास झाला आपल्याला खाली उतरतोय. आता झालं, पोचलो आपण, समोरच आपल्या ऑटो आहेत. ओव्हरऑल ट्रेक खूप छान होता, खूप मस्त एक्सपिरियन्स होता. तुम्हाला कसा हा व्हिडिओ वाटला ते कमेंटद्वारे कळवा मित्रांनो. आणि अशाच ॲडव्हेंचरस ट्रेक आणि ब्लॉगमध्ये भेटत राहूयात. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. आणि तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. आणि माझ्या इंस्टाग्राम I डीलाही फॉलो करा. माझं इंस्टाग्राम I D आहे अमित भावे झिरो एट. तर मित्रांनो लाईफ आहे, एकच लाईफ दिले, फुल एन्जॉय करत राहायला पाहिजे आणि स्वतःसाठी जगायला पाहिजे मित्रांनो. तर स्वतःसाठी जगत राहा आणि मस्त मजा करत राहा. तर अशाच ॲडव्हेंचरस ट्रेकमध्ये भेटत राहूयात मित्रांनो पुन्हा पुन्हा. तर आता आजचा दिवस इथेच थांबतो, तर लवकरच भेटूयात. चला टेक केअर मित्रांनो, काळजी घ्या सर्वांनी.